नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. गरमीचे दिवस चालू झाले की काहीतरी गार खावं, थंड खावं असं वाटत असतं. त्यासाठी आज मी नाचणीच्या आंबोळ्या करणार आहे. ह्या आंबोळ्या अगदी छान मऊ लुसलुसीत अशा होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे 4 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून आपल्याला एक 8 ते 9 तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. त्यानंतर मी येथे घेतलेली आहे उडीद डाळ. उडीद डाळ पाऊण वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळसुद्धा स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायची आहे. आणि इथे घेतलेले आहेत अर्धा वाटी पोहे. पोहेसुद्धा आपल्याला भिजत घालायचे आहेत. अगदी 5 मिनटंसुद्धा भिजवलात तरी चालेल. 1 वाटी नाचणीचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 चमचा धने घ्यायचे आहेत. या एकाच वाटीने मी हे सर्व सामान मोजून घेतलेलं आहे. आणि उडीद डाळ व तांदूळ जवळपास 8 ते 9 तास मी भिजत ठेवले होते. धने तुम्ही तांदळासोबतसुद्धा भिजायला ठेवू शकता, तर मी येथे वरून आत टाकलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. धने शरीराला थंडावा तयार करतं, यासाठी याच्यामध्ये घालायचे आहेत. त्याशिवाय आपल्या डोशांना एक चांगली टेस्ट येते. याला तुम्ही नाचणीचे डोसेसुद्धा म्हणू शकता किंवा आंबट आंबोळीसुद्धा बोलू शकता. अशा प्रकारे बारीक आपण दळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही डोशाला पीठ दळून घेतात त्याच पद्धतीने आपल्याला अगदी बारीक असं हे पीठ दळून घ्यायचं आहे आणि एका पातेल्यामध्ये किंवा एका स्टीलच्या डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण उडीद डाळ घालून घेणार आहे. उडीद डाळीचं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि अगदी थोडंसं पाणी शिल्लक ठेवून ही उडीद डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आवश्यक वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये कोमट पाणीसुद्धा वापरून ही डाळ बारीक करून घेऊ शकता. आता याच भांड्यामध्ये आपण काय करायचं आहे, जे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी, ते आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि कोमट पाणी एक अर्धी वाटी घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेऊया. जर आपण हे असंच पिठामध्ये घातलं तर पिठामध्ये गाठी तयार होतात. यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं फिरून घेतलं तर ते एकसारखं होऊन जाईल. आता हे सर्व आपण तांदळाच्या पिठामध्ये ओतून घेऊयात आणि मग यामध्ये पोहेसुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण बारीक दळून घ्यायचं आहे. तुम्ही आता इथं बघू शकताय मिश्रण आपलं अगदी पातळ असं तयार आहे. आता हे सर्व छान एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यक वाटलं तर तुम्ही याच्यामध्ये कोमट पाणी घालू शकता. गार पाणी वापरलं तर पीठ आपलं चांगलं आंबत नाही, यासाठी थोडं कोमट करून पाणी याच्यामध्ये घालून घ्या आणि हे सर्व मिश्रण अगदी चांगलं असं मिक्स करून घ्या. इथं बघू शकता या पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे. आता काय करायचं, यामध्ये आपण 1 मोठा चमचा तेल घालायचं. याच्यामुळे आपली आंबोळी खात असताना आपल्याला कोरडी अशी लागत नाही आणि पीठसुद्धा चांगलं आंबून येतं. आता असंच बंद करून एक रात्रीसाठी आपण भिजत ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकताय पीठ अगदी चांगलं फुलून आलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया.
आणि मीठ घातल्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला अगदी हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही अगदी फास्ट हलवून घेतलात तर काय होतं, पीठ आपलं जसं फुललेलं आहे तशी ती आंबोळी चांगली फुलली जाते आणि जर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने जास्त पीठ मिक्स केलात तर आपल्या डोशांना चांगली जाळी येत नाही. यासाठी अगदी वर खाली करत हळूवारपणे आपल्याला हे पीठामध्ये मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवू, जेणेकरून सर्व बाजूनी चांगलं मीठ लागलं जाईल. आता मी गॅसवर भिडं ठेवलेलं आहे. भिड्याला सर्व बाजूनी चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही पॅन जर असेल तर पॅनमध्ये सुद्धा डोसे करून घेऊ शकता. आता याच्यामध्ये एक पेला आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे आणि सर्व बाजूनी छान असं पसरून घ्यायचं आहे. अगदी सारखं सारखंसुद्धा फिरवलं तर आपल्या डोश्याची जाळी चांगली होत नाही. त्यामुळे एक वेळच असं फिरवून त्याच्यावर झाकण ठेवून अगदी एक 5 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं आहे. यावेळी गॅस मात्र आपला मध्यम असला पाहिजे. सर्व बाजूनी पीठ चांगलं भाजलं गेलं की आपण हा डोसा परतून घेणार आहे आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण हा डोसा तयार करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला अजून एक डोसा इथं करून दाखवते. बिड्याला थोडंसं तेल लावलं, एक पेला याच्यामध्ये मिश्रण ओतलं, सर्व बाजूनी छान पसरून घेतलं. इथे तुम्ही बघू शकता किती छान अशी जाळी फुलत आहे. आता झाकण ठेवून असं अगदी एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपण एका बाजूने भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व डोसे तयार करून घ्यायचे आहेत. गरमीच्या दिवसात थंड खाण्यासाठी अगदी छान आणि सोपा असा पदार्थ आहे. एक वेळ तुम्ही नक्की करून बघा. आणि हा डोसा चहासोबत अगदी छान असा लागतो, त्याशिवाय चटणीसोबतसुद्धा चांगला लागतो. नेहमी आपण तांदूळ आणि उडीद डाळ याच्यापासून बनवलेले डोसे खातो, तर नाचणीपासून बनवलेला डोसा एक वेळ नक्की करून बघा. वेगळ्या चवीची अशी एक चटणी बनवत आहे. एक वाटी बारीक चिरून घेतलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक चमचा भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं आलं घातलेलं आहे. जवळपास 1 इंच हे आलं आहे. त्यामध्ये 2 ते 3 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि मग याच्यामध्ये भाजून घेतलेली 3 ते 4 हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे व थोडीशी साखर घालायची आहे. आता यामध्ये मी बारीक चिरून मुळ्याचे साल काढून काप करून घेतलेले 4 ते 5 तुकडे याच्यामध्ये घातलेले आहेत आणि अगदी मुठभर असे शेंगदाणे घातलेत. हे सर्व घालून आपल्याला मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारची ही चटणी डोशासोबत अगदी छान लागते आणि कळतसुद्धा नाही की आपण याच्यामध्ये मुळा घालून ही चटणी बनवलेली आहे. आता थोडंसं तेल गरम करून घेऊया. त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा उडीद डाळ घालायची आहे.
हे दोन्ही चांगलं भाजल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. ह्या सुक्या लाल मिरच्या आहेत. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालायची व थोडासा हिंग घालून आपण ही फोडणी आपण ह्या चटणीमध्ये घालून घेणार आहे. आणि चटणीमध्ये घातल्यानंतर लगेचच आपल्याला या मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली छान अशी चटणी तयार आहे. छान मऊ लुसलुसीत असे नाचणीची आंबोळी किंवा नाचणीचे डोसे तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. आणि हो, अशा पद्धतीची चटणी एक वेळ नक्की ट्राय करा. धन्यवाद.